खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले दिल्ली मोहिमेवर, भाजपने उतरवले छत्रपती उदयनराजेंना मैदानात. राजेंची दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात मोठी क्रेज. दिल्ली विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. काँग्रेसकडूनही जोरदार तयारी केली आहे. आपने सत्ता कायम ठेवण्यासाठी प्रयत्न चालवले असले तरीही दिल्ली काबीज करण्यासाठी भाजपाने मनसुबे आखले असून त्याकरिता राजधानी साताऱ्यातून थेट भाजपचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनाच तेथे प्रचारामध्ये उतरवलेले आहे. त्यामुळे राजेंची मोहीम दिल्ली जिंकण्यासाठी असून भाजपाच्या प्रचारात खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची क्रेज मोठी आहे. त्यामुळे दिनांक 5 रोजी होणाऱ्या मतदानाकडे सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत. एकेकाळी राजधानी साताऱ्यातून दिल्ली शहरालाही झटका दिला होता असा इतिहास आहे. याच दिल्लीतून आमची सरकार उलथवून टाकण्यासाठी आणि भाजपाची सत्ता खेचून आणण्यासाठी भाजपाने थेट राजधानी साताऱ्यामधून खासदार उदयनराजे भोसले यांनाच प्रचारामध्ये उतरवलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज असल्याने खासदार उदयनराजे भोसले हे संबंध देशभर मोठी यांची क्रेज आहे. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे वक्तृत्वही उत्तम असल्याने त्यांनी दिल्लीतल्या प्रचारामध्ये अगदी गावातल्या मोहल्ल्यातल्या रॅलीमध्ये सहभागी होऊन भाजपाच्या उमेदवारांचा उत्साह वाढवलेला आहे. तेथील त्रिनगर विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार तिलकराम गुप्ता यांच्या प्रचारासाठी ते पितमपुरा या गावातल्या नागरिकांशी संवाद साधून तिलकराम गुप्ता यांनाच मतदान करावे असे आवाहन करत आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.